परळी येथे 6 वर्षांच्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ परळीत वज्रमुठ निषेध मुकमोर्चा पार पडला आहे. ही घटना पंढरपूरहून मजुरीच्या शोधात परळीला आलेल्या कुटुंबातील मुलीशी संबंधित असून रेल्वे स्थानक परिसरात या चिमुकलीवर अत्याचार झाले. या घटनेनंतर परिसरात मोठा संताप असून परळी आणि बीड पोलीस यंत्रणा तातडीने कारवाई करत आहे. लोकांनी आरोपींवर कडक शिक्षा आणि फाशीची मागणी केली आहे. यासोबतच या घटनेने सामाजिक स्तरावरही मोठी खळबळ उडाली आहे आणि विविध स्तरावर या घटनेचा निषेध होत आहे. या प्रकरणाची गंभीर चौकशी आणि कठोर कारवाईची मागणी होत आहे.
आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी!
रेल्वे पोलीस बदला! रेल्वे पोलीस बदला!
पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे.